बैलगाडा शर्यत हा कधी काळी शेतकऱ्यांसाठी असलेला खेळ आज घराघरात पोचला आहे. बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक दिग्गज लोकांनी प्रवेश केला. बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठमोठ्या आर्थिक उलाढालही होऊ लागल्या. कधी काळी कसाबाला द्यायला लागणारे बैल आज या मातीत धावू लागले आणि याच बैलांची कोट्यावधींची किंमत देखील वाढू लागली. आता बैलांच्या किमती वाढल्यामुळं अर्थातच आर्थिक व्यवहार आले आणि अशाच प्रकारे बैलगाडा क्षेत्रामध्ये एका बैलाचा व्यवहार झाला आणि त्याच्यानंतर त्या व्यवहारातून वाद होऊन त्याच्यामध्ये एक खून सुद्धा झाला. आपल्या सर्वांना माहित आहे, सुंदर या बैलाचा व्यवहार झाल्याच्या नंतर सुंदर बैल विकणारे रणजीत निंबाळकर आणि गौतम काकडे यांच्यामध्ये वादविवाद झाला. तो वादविवाद टोकाला गेला आणि त्याच्यात गौतम काकडे यांच्या कुटुंबियाकडून किंवा त्यांच्या भावाकडून गौरव काकडे यांच्याकडून गोळीबार करण्यात आला आणि याच्यामध्ये रणजीत निंबाळकर यांचा खून झाला. आता रणजीत निंबाळकर यांचा खून झाल्यापासून गौतम काकडे हे देखील एक बैलगाडा क्षेत्रातलं नामवंत नाव होतं. मात्र गौतम काकडे, त्यांचा भाऊ गौरव काकडे, त्यांचे वडील शहाजी काकडे, शहाजी काकडे यांना आता सध्या जामीन मिळालेला आहे आणि त्यांचे इतर तीन कर्मचारी हे सध्या येरवडा जेलमध्ये आहेत. गौतम काकडे यांनी जामिनावर बाहेर येण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांनी बारामतीच्या सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केला. मात्र तो बारामती सत्र न्यायालयानं तो अर्ज फेटाळून लावला आणि गौतम काकडे यांचा मुक्काम जेलमध्येच वाढला. आता गौतम काकडे यांनी उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला होता आणि आज त्याच्यामध्ये महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे. नेमकं या जामीन अर्जामध्ये काय घडलं आहे आणि गौतम काकडे जेलच्या आतच राहणार की बाहेर राहणार हे आपल्याला सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तेव्हा सुरुवातीलाच आपलं हे नवीन चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं तर गौतम काकडे हा या गुन्ह्यातला प्रमुख आरोपी. गौतम काकडे याच्या सांगण्यावरून गौरव काकडे आणि त्याचे इतर साथीदार रणजीत निंबाळकर यांच्यासाठी वाद घालू लागले आणि त्याच्यातून त्यांनी गोळीबार केला. गौरव काकडे यांनी त्याच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून गोळी चालवली, ती थेट रणजीत निंबाळकर यांच्या डोक्यात. आता डोक्यात गोळी घालून खून झाल्याच्या नंतर ह्या सर्वांना अटक झाली आणि त्यानंतर कायदेशीर प्रोसेस झाल्या, चार्जशीट कोर्टामध्ये गेलं. वडगाव निंबाळकर पोलिसांनी याच्यामध्ये उत्तम असा तपास केला आणि त्याचे सर्व पुरावे माननीय कोर्टाच्या समोर चार्जशीटच्या माध्यमातून सादर केले. आता जसं आरोपीला अटक करणं हा कायदा आहे, तसंच कायद्याने आरोपीला जामीन मिळवणं ही देखील दुसरी बाजू आहे. परंतु बऱ्याचशा केसमध्ये, विशेषतः खुनाच्या केसमध्ये जामीन मिळणं ही सहज शक्य गोष्ट नसते. त्यातली त्यात फायरिंग मर्डर असेल तर खूपच लांबची गोष्ट आहे. त्यातूनही अत्यंत कमी कालावधीमध्ये गौरव काकडे गौतम काकडे यांनी उच्च न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला होता. याच जामीन अर्जावरती आज म्हणजेच तेवीस जानेवारी रोजी उच्च न्यायालयामध्ये मेहरबान कोर्टाच्या समोर दोन्ही पक्षाच्या वतीने आर्ग्युमेंट करण्यात आलं. मात्र याचा काही उपयोग झाला नाही असं म्हटलं तरी चालेल. त्याचं कारण असं की मेहरबान कोर्टानं इतक्या लवकर फायरिंग मर्डरमधल्या आरोपीनं जामीन मांडल्यामुळं नापसंती दर्शवली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडक्यात की आर्ग्युमेंट झाल्याच्या नंतर जामीन होणार नाही अशा प्रकारचे सुतोवाच मेहरबान कोर्टाकडून मिळाल्याच्या नंतर गौतम काकडे यांच्या वकिलांनी गौतम काकडेंच्या वकिलांनी गौतम काकडे यांचा मांडलेला जामीन अर्ज काढून घेतलेला आहे आणि मेहरबान कोर्टानं त्यांना किमान नऊ महिन्याच्या नंतर जामीन अर्ज दाखल करण्याची मुभा दिलेली आहे. ही सगळ्यात महत्त्वाची आत्ताची अपडेट आहे. याचाच अर्थ असा आहे की आता जवळपास चार्जशीट गेल्याच्या नंतर नऊ महिन्यानंतर म्हणजे पूर्ण वर्ष अगोदर गौतम काकडे आणि त्याच्या इतर सर्व साथीदारांना जेलमध्ये तर काढावंच लागणार. मात्र एक वर्षानंतर ज्यावेळेस म्हणजे नऊ महिन्यानंतर ज्यावेळेस जामीन अर्ज मांडला जाईल त्यावेळेस सुद्धा मेहरबान कोर्टाकडून त्याच्यामध्ये गौतम काकडे यांचा नेमका त्याच्यामध्ये काय रोल होता, गौतम काकडेंना सोडल्याच्या नंतर या केसवरती काय परिणाम होऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबींचा विचार केला जाणार आहे. याच्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत रणजीत निंबाळकर सर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट शैलेश चव्हाण यांची नेमणूक केलेली होती आणि त्याचबरोबर सरकारी वकील ॲडव्होकेट शैलेश चव्हाण यांनी देखील फिर्यादीच्या बाजूनं अत्यंत ताकदीनं ती बाजू मांडली आणि त्याच्यात हा जो जामीन अर्ज आहे तो काढून घेण्यात आलेला आहे. अशी आजची महत्त्वाची अपडेट आहे. याचा अर्थ सरळ असा आहे की सध्या तरी गौतम काकडे यांचा जेलमधून बाहेर येण्याचा मार्ग तुर्तास बंदच आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा ज्यावेळेस जामीन अर्ज मांडला जाईल त्यावेळेस पुन्हा एकदा आर्ग्युमेंट होईल आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती मेहरबान कोर्ट हा न्याय काय देणार हे आपल्याला त्या त्यावेळेस पाहावं लागणार आहे. रणजीत निंबाळकर सर यांच्या खून प्रकरणाचे आपण अपडेट नेहमीच घेत असतो आणि घेत राहू. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे याच्यामध्ये माझे नवीन काही प्रेक्षक आणि जे जुने प्रेक्षक आहेत जे जाहीर सभा यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत त्यांच्यासाठी धन्यवाद की तुम्ही इथं सबस्क्राईब करून आलात. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महत्त्वाच्या काही क्राईमच्या घटना ज्या आहेत त्या घटनांमध्ये आपण त्याच्यातले फॅक्ट्स काय आहे, त्याच्यातली सत्यता काय आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या आजपर्यंतच्या सहकार्याबद्दल नक्कीच तुमचा आभारी आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबा आणि त्याच्यावरती ऑल वरती क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला आमच्या बातमीचं पोहोचेल. आजच्या या व्हिडिओबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.